नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या लाडक्या बहिणींचे ई केवायसी चुकलेल्या आहेत अशा बहिणींसाठी दिलासादायक अपडेट आहे. केवायसी चुकलेल्या बहिणींना दिलासा, अंगणवाडी ताई करणार आता प्रत्यक्ष पडताळणी. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केवायसी चुकलेल्या बहिणींना दिलासा कशा पद्धतीने मिळणार आहे व अंगणवाडी ताई प्रत्यक्ष कशा पद्धतीने पडताळणी करणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केवायसी चुकलेल्या बहिणींना दिलासा, अंगणवाडी ताई करणार प्रत्यक्ष पडताळणी, घरपोच पडताळणीच्या सूचना, जिल्ह्यातील सुमारे तीस हजार महिलांना बसला फटका. बघा अपडेट काय सांगतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक असलेले केवायसी अपडेट करताना तांत्रिक कारणास्तव किंवा अज्ञानापोटी अनेक महिलांनी चुकीचा पर्याय निवडला होता. यामुळे जिल्ह्यात जवळपास तीस हजार पात्र महिलांचे अर्ज त्रुटीमध्ये अडकले आहेत. मात्र मात्र आता राज्य सरकारने अशा महिलांना मोठा दिलासा दिला असून अंगणवाडी सेविकांमार्फत या महिलांची प्रत्यक्ष घरपोच पडताळणी करण्याच्या सूचना ज्या आहेत ते सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे केवायसी चुकलेल्या लाडक्या बहिणींना फार मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, आता ही माहिती तपासली जाणार. आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असल्याची स्थिती, रहिवासी पुरावा आणि कुटुंबाचे उत्पन्न, अर्जात निवडलेले पर्याय आणि प्रत्यक्ष कागदपत्रे यांची जुळवाजुळव, नाव, वय, पत्ता असा वैयक्तिक तपशील तपासला जाईल. बघा, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचे हप्ते अडकले. केवायसी पूर्ण झाली नसल्यामुळे जिल्ह्यातील अंदाजे तीस हजार पात्र महिलांचे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते बँक खात्यात जमा होऊ शकले नाहीत. सणासुदीच्या काळात पैसे न मिळाल्याने महिलांमध्ये नाराजी होती. मात्र पडताळणी यशस्वी झाल्यावर हे थकलेले हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. बघा, पात्र महिलांना जिल्हा परिषद मतदानापूर्वी मिळणार हप्ता. जिल्ह्यात लवकरच लवकरच ग्रामपंचायत निवडणुकांचे वारे वाहणार आहेत. त्यापूर्वीच पात्र महिलांची पडताळणी पूर्ण करून त्यांच्या खात्यात रखडलेले हप्ते जमा करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. मतदानापूर्वी लाडक्या बहिणींचा रोष कमी करण्यासाठी ही प्रक्रिया युद्ध पातळीवर राबवली जाणार आहे. बघा, अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष पडताळणी करणार आहे. योजनेच्या नवीन निकषानुसार ज्या महिलांच्या अर्जात केवायसी त्रुटी आहे त्यांच्या घरी अंगणवाडी सेविका प्रत्यक्ष जातील. त्या ठिकाणी महिलेची मूळ कागदपत्रे तपासून माहितीची खातरजमा केला जाईल. अंगणवाडी ताईंनी ओके केल्यानंतर या महिलांच्या अर्जांचा मागे मार्ग मोकळा होणार आहे. बघा, ग्रामीण भागातील महिलांना सर्वाधिक बसला फटका. भंडारा जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नेटवर्कच्या समस्या आणि डिजिटल साक्षरतेचा अभाव यामुळे सुमारे जवळपास तीस हजार महिलांच्या अर्जात तांत्रिक चुका झाल्या आहेत. मोबाईल ॲपवर चुकीचा पर्याय निवडल्या गेल्याने या महिला योजनेच्या लाभापासून तूर्तास वंचित राहिल्या आहेत. पडताळणीनंतर त्यांना लाभ दिला जाईल. बघा, केवायसी करताना या प्रश्नांमुळे झाला होता गोंधळ. केवायसी प्रक्रियेत तुमचे लग्न झाले आहे का, बँक खाते आधारशी संलग्न आहे का, उत्पन्नाचा दाखला उपलब्ध आहे का, अशा प्रश्नांना उत्तर देताना अनेक महिलांनी नाही हा पर्याय चुकून निवडला होता. काही ठिकाणी इंटरनेट कॅफे चालकांच्या चुकीमुळे चुकीची माहिती भरली गेली आहे, ज्याचा फटका लाभार्थ्यांना बसला आहे. खरं तर केवायसी करत असताना तुमच्या घरात सरकारी नोकरी खात्यात नाही असा प्रश्न विचारण्यात आलेला होता, परंतु तिथे होय असा उत्तर न देता बऱ्याच जणांनी नाही असा ऑप्शन निवडला गेल्याने, म्हणजे चुकीचा पर्याय निवडला गेल्याने त्यांचं ई केवायसी चुकलेलं आहे. बघा, हजारो अर्ज पेंडिंग व रिजेक्टच्या रांगेत. ऑनलाईन फॉर्म भरताना किंवा केवायसी करताना माहिती भरण्यात चुका झाल्याने हजारो महिलांचे अर्ज रिजेक्ट किंवा पेंडिंगच्या रांगेत गेले होते. वारंवार सेतू केंद्रावर जाऊनही तांत्रिक अडथळे दूर होत नव्हते. आता सरकारने अंगणवाडी सेविकांवर ही जबाबदारी सोपवल्याने महिलांना कार्यालयाचे उंबरठे झिजवण्याची गरज उरणार नाही. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी केवायसी चुकलेल्या बहिणींना दिलासा आहे. आता अंगणवाडी ताई करणार आहेत प्रत्यक्ष पडताळणी. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.